नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अजित पवारांच्या घरासमोर आंदोलन करू पाहणाऱ्या कार्यकर्त्यांना घेतले ताब्यात. प्रशांत कोरटकरची कळंबा जेलमधून अखेर सुटका. पुण्यातील फुलेवाड्यात महात्मा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. आणि मुंबईत जगातील मोठी मनोरंजन इंडस्ट्री होणार, मुख्यमंत्री फडणवीसांची मोठी घोषणा. आता पाहूयात सविस्तर वृत्त. माजी मंत्री आमदार बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभरात प्रहारच्या वतीने सत्ताधारी आमदारांच्या घरासमोर रात्री आठ ते बारा या दरम्यान आज आंदोलन करण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष मंगेश ढमाळ हे बारामतीमधील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या घरासमोर आंदोलन करणार होते. पुरंदर तालुक्यातील महात्मा ज्योतिबा फुले यांचे गाव असलेल्या खानवडी येथून आसूड घेऊन ते बारामतीला जाणार होते. मात्र तत्पूर्वीच सकाळी दहा वाजता मंगेश ढमाळ आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना जेजुरी पोलिसांनी ताब्यात घेतले. यानंतर मंगेश ढमाळ यांनी या घटनेचा निषेध केलाय.
प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन तुम्ही सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू आणि आम्ही दुसरी मागणी केली की दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन करा, जी बाहेरच्या राज्यामध्ये तीन हजार चार हजार आहे. त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन व्हावी, तसंच शेतकऱ्यांची कापणी ते पेरणीपर्यंत मालभावाला हमीभाव मिळावा, या बेसिक मागण्या घेऊन आम्ही आज आंदोलन करतोय. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर परम प्र प्रशासनाने आमची परमिशन नाकारली आणि आज सकाळपासून आम्हाला इथं जेजुरी पोलीस स्टेशनला स्थानबद्ध करण्यात आले. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि मोठ्या ताकदीनं आज नाही जमलं तर पुढच्या भविष्यकाळात आम्ही ताकदीनं आंदोलन करू आणि पालकमंत्र्याच्या दारातच करू, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
शिवछत्रपतींबद्दल अवमानकारक वक्तव्य करून इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरची आज कळंबा कारागृहातून अखेर सुटका झाली आहे. मोठ्या पोलीस बंदोबस्तात कोरटकरला कळंबा जेलमधून बाहेर काढून कोल्हापूर विमानतळावर नेण्यात आलं. दरम्यान कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाने बुधवारी काही अटी शर्तींसह पन्नास हजारांच्या जात मुचलक्यावर कोरटकरचा जामीन मंजूर केलाय. मात्र कागदपत्रांची पूर्तता झाली नसल्याने कोरटकरचा कळंबा जेलमध्ये दोन दिवस मुक्काम वाढलाय. त्यामुळे आज कागदपत्रांची पूर्तता होताच पोलिसांनी प्रशांत कोरटकरला कळंबा जेलमधून मोठ्या पोलीस बंदोबस्तात बाहेर काढून कोल्हापूर विमानतळावर नेलं. मात्र जामिनावर कोरटकरची सुटका झाली असल्याने न्यायालयाच्या आदेशाचं कोरटकरला पालन करावं लागणार आहे. पुण्यातील फुलेवाड्यात थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महात्मा फुले यांना अभिवादन करण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी यावेळी हजेरी लावली. खासदार सुप्रिया सुळे यांनी महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. आज आम्ही महात्मा फुले यांच्यापुढे नतमस्तक आहोत आणि त्यांनी दिलेला विचारांचा वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत, असं यावेळी त्या म्हणाल्या.
विचार पुढे घेण्या पुढे घेण्या जाण्यासाठी एक प्रांजळ प्रयत्न आम्ही सगळे करत असतो. आज आम्ही त्यांच्यासमोर नतमस्तक होतो आणि त्यांनी दिलेला जो वारसा आहे, जो विचारांचा वारसा आहे, तो पुढे न्यायचा प्रयत्न आणि त्या विचाराशी आम्ही कटिबद्ध आहोत.
मुंबईत जगातील मोठी मनोरंजन इंडस्ट्री होणार असल्याची मोठी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. राज्यातील रेल्वे प्रकल्प आणि इतर विकास कामांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पत्रकार परिषद घेतली. बीकेसीतील जिओ कन्व्हेन्शन सेंटर येथे ही पत्रकार परिषद पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. तहव्वूर राणा हा सव्वीस अकराचा आरोपी असल्यानं त्याच्यावर लवकरात लवकर कडक शासन व्हावं अशी जनतेची भावना आहे, अशी प्रतिक्रिया गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केली आहे. तहव्वूर राणाशी संबंध असल्याचं पाकिस्तानने फेटाळलंय. पाकिस्तानची भूमिका पहिल्यापासून अशीच राहिली आहे. दाऊद इब्राहिम जरी पाकिस्तानमध्ये असला तरी ते कबूल करायला तयार नसतात, असं देखील गुलाबराव पाटील म्हणाले. पाकिस्तानचं हे आजचं नसून कायम भारताविरुद्ध कारवाया करणं आणि नंतर नाही म्हणणं हा पाकिस्तानचा धंदा असल्याचं त्यांनी सांगितलंय.
तहव्वूर राणा हा आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी सव्वीस अकराचा एक तो आरोपी होता आणि आता मुंबईमध्ये त्याला अटक झालेली आहे आणि लवकरात लवकर त्याच्यावर कडक शासन व्हावं अशी जनतेची खालून प्रतिक्रिया येते आणि मला तरी असं वाटतं की शासनाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे अशी जनतेची भावना आहे.
हो, तो राणासोबत पाकिस्तान आपले संबंध फेटाळून लावतो.
तर पाकिस्तानची नेहमीची भूमिका हीच राहिलेली आहे. कोणत्याही गोष्टीमध्ये आता दाऊद इब्राहिम जरी पाकिस्तानामध्ये असला तरी ते कबूल करायला तयार नसतात. हे त्यांचं आजचं नाही आहे. कायम शिव भारताच्या विरुद्ध अशाच पद्धतीच्या कारवाई करणे आणि नंतर ना म्हणणे हा त्यांचा धंदा आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. देवरी शहराला लागून असलेल्या शिरपूर गावातील आरटीओ चेक पोस्टवर कार्यरत असलेले इन्स्पेक्टर योगेश खैरनर यांना नाशिक येथील अँटी करप्शन ब्युरोच्या पथकाने लाच घेताना रंगेहात पकडलंय. योगेश खैरकर हे वाहनधारकांकडून अवैधरित्या पैसे उकळत असल्याची माहिती अँटी करप्शन विभागाकडे आली होती. या तक्रारीची गांभीर्याने दखल घेत अँटी करप्शनच्या अधिकाऱ्यांनी योजनाबद्ध पद्धतीने सापळा रचत ही कारवाई केली आहे. बीडच्या वडवणी शहरातील वसंतराव नाईक चौकाच्या सुशोभीकरणाला विरोध केला जातोय, म्हणून अशा सुशोभीकरणाला विरोध करू नये तसंच बंजारा समाजावर अन्याय करू नये अशी मागणी बंजारा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात त्यांनी वडवणीत कडकडीत बंद पाळलाय. यावेळी मोठ्या संख्येने बंजारा समाज एकवटलेला दिसून आला.
आणि स्वातंत्र्यासाठी आणि विकासासाठी ज्या ज्या महामानवांनी, महामातांनी, क्रांतिकारांनी आपल्या आयुष्याचं रणकंदन केलं, अशा सर्व महामानवांना, महामातांना माझं विनम्र अभिवादन. या ठिकाणी प्रचंड प्रमाणात आनंद होत आहे. सुखदेव भाऊ, आपण या ठिकाणी बोललात की हा समाज एकत्र झालाय. हो, हा समाज केव्हाच जागा झालेला आहे, हा समाज केव्हाच एकत्र झालेला आहे. या ठिकाणी वडवणी शहरामध्ये जी घटना घडलेली आहे, मी प्रथमतः समाजाच्या वतीने आणि शिवसेनेचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी तीव्र निषेध जाहीर व्यक्त करते.
पेशंटला लुटण्याचे प्रकार होत असतील तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, परंतु एखाद्या कुटुंबावर बोलणं योग्य नाही अशी प्रतिक्रिया सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. हॉस्पिटलविषयी लोकांची मानसिकता बदलत चालली आहे. अनेक मोठ्या हॉस्पिटलमध्ये पेशंटच्या देखभालीवर, त्यांच्या सुविधांवर मोठ्या प्रमाणात खर्च वसूल केला जातो असं देखील ते म्हणाले.
हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये आता आजकाल लोकांची मानसिकता थोडी बदलत चालली आहे. अनेक जे मोठे हॉस्पिटल आहेत त्याच्यामध्ये पेशंटच्या देखभालीवर, त्याच्या सुविधावर मोठ्या प्रमाणात खर्च वसूल केले जातात, ही वस्तुस्थिती काही ठिकाणी आहेच. परंतु या अशा पद्धतीने बोलणं मला वाटतं गैर आहे. ही एक मॅनेजमेंट आहे, त्याला जे कोणी जबाबदार असतील त्याच्यावर कारवाई करा. जर त्या हॉस्पिटलमध्ये गैरसोय होत असतील किंवा त्यामध्ये पेशंटला लुटण्याचे प्रकार होत असेल तर त्यांच्यावर कारवाई ही निश्चित झाली पाहिजे. परंतु एखाद्या कुटुंबावर बोलणं मला वाटतं हे गैर.
शिक्षण, समानता, सामाजिक न्याय या क्षेत्रातील महात्मा ज्योतिबा फुले यांचे कार्य देशासाठी मोलाचे आहे. आपल्या जीवनात आनंदाचे क्षण आले ते या महामानवांच्या कष्टामुळे आले असं प्रतिपादन यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांनी केलंय. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्ताने ते बोलत होते. या समाजसुधारकांनी समाजाला एक दिशा दाखवली आहे. त्यांच्या कर्तृत्वामुळे आपण आज समाजात ताटमानेने उभे राहोत असे ते म्हणाले.
की शिक्षण असेल, समानता असेल, सामाजिक न्याय असेल, या सर्व गोष्टीसाठी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचं जे योगदान देशवासियासाठी आहे, महाराष्ट्रासाठी आहे, त्या या देशातली जनता कधीही विसरू शकत नाही. या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये अतिशय मोलाचा वाटा आणि आज जे काही आपण या ठिकाणी महाराष्ट्र सर्व दिशेनं समोर चालला आहे त्यामध्ये त्यांची पुण्याई आज आपल्या सर्वांवर आहे. आणि म्हणून प्रत्येक नागरिकांचं या ठिकाणी कर्तव्य आहे, जबाबदारी आहे की महात्मा ज्योतिबा फुलेंचं जयंतीच्या या दिवशी प्रत्येकाने त्यांना अभिवादन करणं आणि त्यांची प्रेरणा घेऊन त्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं काम भविष्यामध्ये करणं अशा पद्धतीचं जबाबदारी आपल्या सर्वांची आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी कामगारांना दिला जाणारा पगार गेल्या तीन महिन्यांपासून झाला नसल्याने त्यांच्यावर आता उपासमारीची वेळ आली आहे. घरापासून ज्या हॉस्पिटलला कामाला ते जातात तिथपर्यंत जाण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसे नसल्याने किमान आमचे पगार तरी वेळेवर करा असे म्हणण्याची वेळ आता या कामगारांवर आली आहे. तीन महिन्याचा पगार मिळावा म्हणून या कर्मचाऱ्यांनी आता राज्यभर आंदोलन सुरू केलंय. येत्या पंधरा तारखेनंतर काम बंद आंदोलनाचा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आलाय. राज्यभरात जवळपास बत्तीस हजार कंत्राटी कामगार आरोग्य सेवेत काम करतायत.
काळ्या फिती लावून आम्ही मागील नऊ तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत काळ्या फिती लावून काम करणार आहे. आणि एक दिवस जिल्हा परिषद समोर जे की सोसायटीचे अध्यक्ष आहेत आमचे तिथे, त्या सोसायटी एन एच एमची सोसायटी त्याच्या अंतर्गत काम करणारे जे आहेत, म्हणजे औंध रुग्णालय असेल, ससून असेल, आपल्या इथं बारामतीमध्ये महिला रुग्णालय असेल, हे सिल्वर जुबली रुग्णालय असेल, यामध्ये पूर्ण सेवा आम्ही देतोय. त्याच्यामुळे फक्त शासनाला विनंती आहे की आमचा फक्त पगार वेळेत करा. घरामधून घराचं भाडं, त्यानंतर बाजार असेल इथं म्हणजे किराणा मालाचा बाजार असेल, तिथून इथपर्यंत यायला सुद्धा आमच्याकडे पैसे नाहीत. मग इतकी जर वेळ ह्या कोविड योद्ध्यांवर येत असेल वाईट वेळ, तर शासनाला विनंती आहे की बाकी सगळे काही असतील योजना ते ब-, हे करावे, परंतु आमच्याकडे दुर्लक्ष करू नये.
राज्यातील काही जिल्ह्यात पन्नास अंश सेल्सिअस पर्यंत तापमान वाढणार असल्याची प्रतिक्रिया राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी दिली आहे. पाशा पटेल आज जालना दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. सत्तेचाळीस अंश सेल्सिअसला ब्रेन, हार्ट आणि किडनी फेल होते असं सांगत तापमान वाढ भयावह गोष्ट असल्याचं ते म्हणाले. भविष्यात दिवसाची कामं रात्री करावी लागतील आणि रात्रीची कामं दिवसा करावी लागतील अशी परिस्थिती निर्माण होईल. आता होरपळीच्या युगाला सुरुवात झाली असून हरित पट्टा वाढवणे गरजेचं असल्याचं पटेल यांनी म्हटलंय.
जिल्ह्यामध्ये अर्धा टक्का जंगल आहे, बीडमध्ये एक टक्का आहे, जालन्यामध्ये अडीच टक्के आहे. आणि आता सरकारनं तर सांगितलं ना बारा ते चार बाहेर निघू नका म्हणून. पुढच्या वर्षी सहा ते म्हणजे पुढच्या वर्षी दहा ते सहा होणार आहे. म्हणजे आता वाळवंट झाले का नाही का होलाले हे तुम्ही बघा. आता हे भयानक आहे हे. आणि हे वे अत्यंत मानव जातीच्या अस्तित्वाला प्रश्नचिन्ह तयार झालेले आहेत असं सध्या वातावरण.
या बातमीचा वेळ झाली आहे. प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.